रंगीबेरंगी चटपटीत कलरफुल हे कॉर्न बाहेरून आणलेले नाही आहेत बरं का. हे कॉर्न अगदी घरच्या साहित्यातून आणि अगदी कमी वेळेत बनवून तयार होतात. चला तर मग हे कॉर्न कसे बनवायचे ते बघूयात. या ठिकाणी मी मक्याचे कणीस घेऊन त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. हे मक्याचे कणीस अगदी कवळे आणि खूप गोड लागतात. तर या मक्याच्या दाण्यांमध्ये पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक कुकर घेऊन त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी छान थोडेसे उकळायला लागले की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अगदी चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला ते कॉर्न कुकरमध्ये टाकून त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे कॉर्न कवळे असल्यामुळे त्याला शिजायला वेळ लागत नाही. आता कुकर छान थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचं झाकण खोलून ते बघायचे आहे. हे बघा किती छान कॉर्न आपले शिजून तयार झालेले आहेत. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर एका बाजूला गॅसवर कढई तापण्यास ठेवायची आहे. कढई छान तापल्या गेली की त्यामध्ये टाकून घेऊयात अगदी थोडेसे तेल. तेल छान गरम झाले की त्यामध्ये कॉर्न अगदी 1 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे आहे. कॉर्न छान परतले की ते छान एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्यावरून टाकून घ्यायचं आहे कांदा, टोमॅटो, लाल तिखट, त्याचबरोबर किचन किंग मसाला. तुमच्याकडे चाट मसाला असेल तोही तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर हिरवी छान कोथिंबीरही यामध्ये अगदी बारीक कट करून टाकून घ्यायचे आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले चटपटीत आणि कलरफुल रंगीबेरंगी कॉर्न बनवून तयार झालेले आहेत. कमी साहित्यात परफेक्ट रेसिपी म्हणजे Smital's Kitchen. त्यामुळे आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.